व्हॉट्सअपवरती एक मेसेज फिरवला जातो. काय मेसेज फिरतो? शिवाजी महाराजांचे एकतीस बॉडीगार्ड होते, फिरतो ना, त्यातले वीस मुसलमान होते. हे जे सांगतात ना त्यांना माझं आव्हान आहे, कुठलीही शिवकालीन बखर काढा, कुठलंही शिवकालीन पत्र काढा, कुठलाही शिवकालीन रुमाल काढा, इंग्रजांचा पत्रव्यवहार काढा, डचांचा पत्रव्यवहार काढा, पोर्तुगीजांचा पत्रव्यवहार काढा, खाफी खानाची लिहिलेली सगळी हस्तलिखित काढा, भीमसेन सक्सेनाची हस्तलिखित काढा, आणि त्याच्यात जर या मुसलमान अंगरक्षकांची नावं सापडली तर मला सांगा. कारण महाराजांनी आयुष्यात फक्त एकदाच अंगरक्षक स्वतःबरोबर ठेवले आणि ते या अफजल खानाला मारताना, आणि त्या दहा अंगरक्षकांची नावं माझ्याकडे आहेत, दहाच्या दहा हिंदू होते. याच्या उपर तुम्हाला एक गोष्ट अजून सांगतो. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले महत्वाचे प्रसंग, प्रतापगडचा लढा अफजल खानवर, पन्हाळ्याचा लढा, बरोबर, कोल्हापूरचा लढा रुस्तमे जमालचा, शाहिस्ते खानाला मारलं, बोटं छाटली त्याची, तो लढा, जयसिंगाची स्वारी, आग्र्याहून सुटका, कुठल्याही प्रसंगामध्ये एक तरी मुसलमान सरदाराचं नाव असेल तर सांगा. तीनशे शहात्तर किल्ले आहेत महाराजांचे, एका तरी किल्ल्यावरती मुसलमान सरदारांचं नाव बखरीमध्ये सापडली तर मला सांगा. फुटकळ लेखकांचं सांगू नका, त्यांच्या मनाने काही लिहितात. मी इतिहासाची ऐतिहासिक साधनांबद्दल बोलतोय, ज्याच्यावरून इतिहास लिहिला जातो. मला फक्त नावं शोधून दाखवा. माझी इच्छा एकच आहे, खोटा इतिहास नाही पोचवला पाहिजे. मला प्रेम आहे मुसलमानांबद्दल. मुसलमान वाईट नसतो, वर्चस्व वाईट असतं. आणि त्यावेळी मुसलमानी वर्चस्व अशा पद्धतीने हिंदूंवरती झालं होतं की त्याला उत्तर देण्यासाठी कोणीतरी जन्माला येणं गरजेचं होतं, आणि ते chhatrapati shivaji maharaj होते.